हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव. सगळे कसे आहेत? सगळ्यांना नमस्कार. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि श्रावण गुरुवार पण आहे तिसरा, तर एक उपवास वाचला, खूप असं बरं वाटलं जीवाला. तर इथं मी घेतलेला आहे, आज आपल्याला संकष्टी चतुर्थीनिमित्त मोदक बनवायचे आहे. तर मी इथं घेतलेला आहे मैदा घेतलेला आहे 3 वाटी. आणि आता आपण जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता थोडं थोडंसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असं खसखसून ह्याला पीठाला जोर देऊन थोडंसं मळायचं आहे, जेणेकरून ते मऊ होऊन जाईल. आणि आता आपल्याला ह्याला एक 10 मिनटं आपल्याला ह्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटं. आता खसखस काढायची, तर ही खसखस आपल्याला कढईत भाजून घ्यायची. आता याला बाजूला काढायचं आहे. याच्यामध्ये 1 चमचाभर असं 2 चमचे छोटे आपले तूप टाकलेले आहे मी. त्यानंतर इथं बघू शकताय छान असे काजू बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे घ्या तुपामध्ये तळून घ्यायचे. तर छान तळून घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. आता याच्यामध्ये खिसलेलं खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरं आपलं खिसून घेतलेलं आहे आणि आता ते छानपैकी आपल्याला याच्यात परतून घ्यायचं. तर हे बघू शकताय तुम्ही, छान असं आपल्या खोबऱ्याला कलर येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. लाडू खायचे का? तर इथं मी टाकत आहे गूळ. गूळ बऱ्यापैकी अशा मऊच आहे, हातानेच हे व्हायला लागले ते.
फोडायची गरज नाही पडली आपल्याला गुळाला किंवा खिसायची पण गरज नाही पडली. तर आता हे गूळ टाकून एकजीव करून घ्यायचं आपल्याला छान असं. तर आपला हा गूळ वितळत जात आहे बघा. तर अशा पद्धतीने हे सारण तयार करायचं आपल्याला गूळ खोबऱ्याचं. घेतली होती भाजून, ती याच्यामध्ये टाकायची. आणि आता हे सारण ह्याच्यात जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, लगेचच काढून घ्यायचं. तर आत्ता सहस्त्रनामावली झाली आपले. 5 गुरुवार सहस्त्रनामावली करते म्हणले होते मी, तर 4 गुरुवार झालेले आहेत. तर श्रावणातले चारीचे चारी गुरुवार आपले सहस्त्रनामावली झाली आहे. खूप छान अशी साधना झाली. आणि आता इथं बनवत आहे मोदक. मला काही ते पाकळ्या बिकळ्या करता येई नाही. वेगवेगळ्या वेगवेगळ्या देशाचे इथं मोदक काढलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि आपलं सारण पण असं खूप असं मऊ झालेलं आहे एकदम. ते बघ, भरपूर सारण जेवढं घालू ना तेवढं ह्या मोदकामध्ये सारण बसते. हे बघा, मी भरपूर असं सारण टाकत आहे याच्यामध्ये. आणि भरपूर असं तोंड पण बंद करून घ्यायचं आपल्याला छान व्यवस्थित. अशा पद्धतीने मी इथं तोंड बंद केलेलं आहे याचं मोदकाचं. त्याला पाकळ्या कशा पाडायच्या हे तुम्हाला मी दाखवते. चला तर गणपती बाप्पा मोरया. मोदक कुणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे मोदक सगळे बनवून घ्यायचे आपल्याला आणि तळायचं आहे.
तर हे बघू शकताय, आपले मोदक असे छान आता तळले जात आहेत. जेवढे बसतील तेवढे टाकायचे कढईत आपल्या. आणि कढई आपली मोठी आहे तशी, भरपूर बसते ते एका गाण्यामध्ये. तर छान असे ह्याला कलर छान येईपर्यंत तळून घ्यायचं आहे मस्त असे. खूप दिवसात आता हे तळलेले मोदक बनवलेले आहेत. जेवढं तेल जास्त टाकू तेवढे मोदक छान तळले जाते. छटाकभर तेलामध्ये किलोभर मोदक तळायचे, त्यात काय मजा नसते मग. चतुर्थी स्पेशल तळणीचे मोदक थोडे उकडायचे पण होते, पण आता वेळ नाही आहे. आता 8:30 झालेले आहेत, चंद्रोदयाचा टायमिंग झालेला आहे. आपल्याला आता गणपतीची पूजा म्हणजे 9 वाजता टायमिंग होईल, तोपर्यंत आपले हे मोदक तळून होते. आणि मग त्यानंतर आपल्याला मोदक तळून झाले की लगेच आरती करून घ्यायची. तर दर चतुर्थीला स्पेशल काही ना काही वेगळं वेगळं करावं असं वाटतं. मोदक तर खूप गणपतीचे आवडीचे मोदक, म्हणजे गणपतीचं फेवरेट आहे हे मोदक हे, आणि आमच्या घरात सगळ्यांचे फेवरेट आहे. तर मागच्या वेळेस उकडीचे केले तर तळलेले नाही मोदक म्हणून, आता आज तळलेले मोदक केले. छान याला असं कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचंय. आपल्याला आता हे मोदक काढून घ्यायचे. तेल लई लागत नाही हे मैद्याच्या मोदकाला, आणि गव्हाचे बी केले तर त्याला पण लई लागत नाही. तर तुम्ही बघू शकता इथं मोदक आपले काढून झालेले आहेत. आता दुसरे सोडत आहे मी. पीठ पण बराच वेळ झाला मळून, सहस्रनामावली वगैरे केली, त्यामुळं आपलं हे पीठ मैद्याचं थोडंसं पातळ झालेलं आहे, त्यामुळं थोडं फुटण्याची शक्यता आहे, पण अजून तरी फुटले नाही आहे. वाटलं असं की आता हे फुटतील. तर वेगवेगळ्या प्रकारचे मोदक केलेत मी.
हम्म.
सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वट सेंदुराची हो वट सेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुटा शोभतो बरा. घालीन लोटांगण वंदीन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन
आनंदे पूजन
भावे ओवाळीन तुझे नमः.